वरळीतील शिवसेना शाखा क्रमांक 198च्या महिला शाखाप्रमुख पूजा बरिया यांना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या धक्काबुक्की आणि मारहाणीची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर विधान परिषदेच्या उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे यांनी पूजा बरिया यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांची विचारपूस केली. पूजा बरिया यांनी डॉ. गोऱ्हे यांना सांगितले की, आम्हाला चेतावणी देऊन आमच्याकडून हात उचलावा असा त्यांचा प्रयत्न होता. त्यावर गोऱ्हे यांनी पूजाला धीर देत आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत असे सांगितले. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभव व आगामी मुंबई महानगरपालिकेतील पराभवाच्या भीतीने ठाकरे गटात नैराश्य पसरले आहे. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे असे नीलम गोऱ्हे यांनी म्हटले आहे. यासोबतच त्यांनी पूजाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले. तसेच ठाकरे गटाने महिलांशी केलेल्या ह्या गैरवर्तनामुळे महिलांचा अपमान केला आहे असेही नीलम गोऱ्हे यांनी नमूद केले.
100-150च्या वरती पब्लिक होता.
म्हणजे त्यांनी ठरवून केलं असं वाटतं का तुला ते?
हो, कसं झालं ताई माहिती आहे, त्यांना माहिती होतं साहेब वरती आहेत. त्यांना जर असं वाटलं असतं तर ती खाली उभे राहिले असते ना.
हां.
त्यांना माहिती आहे गल्ली छोटी आहे वरती कोळीवाड्यात. मग त्यांनी थांबले असते आणि आल्या आल्या त्यांनी घोषणाबाजी केल्या गद्दार गद्दार म्हणून. आणि त्यांनी एकदम म्हणजे अंगावरच यायचं स्टार्ट केलं. मग तेव्हा आम्ही साहेबांना थांबवलं. मग साहेब बोलले का थांबायचं आपण? आपण चालत जायचं. मग आम्ही चालत राहिलो पण ते लोक फोर्सफुली अंगावर यायला लागले.
हम्म.
आणि म्हणजे एकदम एका दुसऱ्यांना मारणं हे करणं. माझ्या बरोबर अजून एक होती, तिचा तर पूर्ण नख वगैरे निघाला पायाचं, रक्त रक्त नुसतं.
आता काय झालंय, विधानसभेत त्यांना पराभव झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना ते अगदी चिडले आल्यासारखे झालेले आहेत आणि स्वतः सुद्धा आता महानगरपालिकेत सुद्धा आपला जोर आहे, त्याच्यामुळे सुद्धा ते काहीतरी कुरापत काढून करायचं आरडाओरडा.
हो. हो. नाही.